तर आत्ता आपण पोहोचलेलो आहे तिरुपती बस स्टँड आणि तिथून आपल्याला जायचं आहे तिरुपती तिरुमला टेम्पल. आपली बस जी आहे ती श्रीशैलमवरनं तिरुपतीला 5:30 5:45च्या आसपास पोहोचली आणि आता भूक लागली, त्यामुळे चहा आणि बिस्किट थोडंफार पोट भरण्यासाठी घेतलेलं आहे. हे बघा. आणि मला माहित आहे केस खराब झाला माझे, अजून आवरलेलोच नाही मी, जस्ट पोहोचलो. भूक लागली त्यामुळं चहा आणि बिस्किट घेतलेलं, बेस्ट ऑप्शन आहे. आणि इथनं पुढे आपल्याला जायचं आहे तिरुमला टेम्पलला, जे की इथनं आहे 23 किलोमीटर. आणि ट्रेननी आणि बसनी दोन्ही ऑप्शन आहेत आपल्याला. बघू आपल्याला कुठला ऑप्शन भेटतोय आणि त्या ऑप्शन आपण तिथं जायचं.
सीढ़ी चढ़ ऊपर भी गुड़ी गुड़ी दिखा रही
फायनली पण तिरुमला टेम्पलच्या जवळ म्हणजे त्याच्या परिसरात पोहोचलेलो आहे. आणि इथे येण्याचा जो रस्ता आहे तो आहे घाटाघाटाचा. या घाटाघाटाच्या रस्त्यांमध्ये दोन प्रकारच्या बसेस इथे येण्यासाठी भेटतात. तर त्या बसेस आहेत, एक तर नॉर्मल बस आहे आणि एक AC बस आहे. आणि मी आता आलो होतो AC बस, त्याच्यासाठी मला 110 रुपये पे करायला लागले, जे की डिरेक्टली तिरुमला टेम्पल पाशीच येते. आता ही जी बस सेवा आहे ती डायरेक्ट बस स्टँडच्या शेजारपासूनच स्टार्ट होते. इथं आपल्याला स्वतःची डॉर्मिटरी जे की असणार आहे जवळपास CRO ऑफिसच्या तिथं. अजून शोधा लागले, काही सापडत नाही ऑप्शन. बघायला पाहिजे. ऑलमोस्ट A to PSC. तिथे लॉकर रूमसाठी भरपूर मोठी लाईन लागली आणि त्या लाईनमध्ये आता आपण सध्या उभा आहोत, कारण आपल्याला हे आपलं जे लगेज आहे ते तिथे ठेवायचं आहे आणि फ्रेश व्हायचं पाहिजे. आंघोळ केल्यानंतरच मग आपण दर्शनाला जाऊ शकतो. आणि तिथल्या काकांनी आपल्याला भरपूर माहिती दिली, ज्यामुळे थोडं गायडन्स मिळालं मला की कसं जायचं, कारण मी अनप्लॅन्ड आलेलो इथं. आता बघू आपल्याला किती वेळ लागतो, कारण जनरली दर्शन जे काही फ्री असणार आहे, ते फ्री दर्शनची जी लाईन असणार आहे त्यासाठी बहुतेक एक एक दिवस पण लागू शकतोय आणि अर्धा अर्धा दिवस पण लागू शकतो. त्यामुळे बघू, आज आपण इथंच असणार आहे, एक दिवस तर इथं 100% आपला जाणार आहे. आता तरी लाईन मध्ये थांबूया आपण. आता जस्ट आपण स्नान करून फ्रेश वगैरे होऊन आता आपण आलोय काहीतरी खायला, कारण दर्शनाची जी लाईन आहे ती केवढी मोठी असणार आहे माहित आहे आणि किती वेळ लागणार आहे माहित आहे. त्यामुळं मला असं वाटतं काहीतरी खाऊन घेऊया पहिल्यांदा, पोटभर खाऊन घेऊया, म्हणजे पुढे जाऊन असं वाटायला नको की भूक लागली वगैरे, राईट? तर पहिल्यांदा खाऊन घेऊया. त्यासाठी मी पुरी भाजी मागवली. एक तर सोलो असल्यामुळं मला माहित नाही काय, सगळ्यांना विचारत विचारत चाललोय मी, आणि या ऑनलाईनवर मला काय भरोसा नाही जास्त. पण ज्यांना स्पेशल दर्शनाच्यातनं बहुतेक असाव्यात फ्री कार्ड, आणि रेग्युलर जे फ्री दर्शनाची जी लाईन आहे त्यांच्यासाठी बहुतेक नसेल, तर चेक करूया. त्या भावाने दिलेली जी इन्फॉर्मेशन होती ती बरोबर होती. तर इथं थोडंसं पुढं आल्यानंतर आपल्याला टेम्पलपाशी जायला हे फ्री बस भेटतात, जे की थोडंसं पुढं आल्यावरच आहेत, आणि तिथून आपण बस पकडून टेम्पलच्या शेजारी जाऊ शकतो. मी आता फ्री दर्शनाच्या लाईनला पोहोचलेलो आहे. इथून पुढे मला नाही माहित की रेकॉर्ड करू देतील नाही देतील.
जवळपास आता 2 वाजायला आले आणि अजून सुद्धा आपण लाईनीमध्ये आहे. आणि जवळपास मला असं वाटतं की अजून 4 ते 5 तास दर्शनाला लागतील. तर त्यामध्ये एक डाऊट आहे मला की इथं शॉर्ट्समध्ये आपल्याला दर्शन भेटेल का नाही, कारण त्यासाठी 2-3 लोक असं म्हटलेत की होत नाही दर्शन. तरी पण आपण बघूया की कसं होतं. पण पहिल्यांदा आता लाईन ही पूर्ण कंप्लीट केली पाहिजे आणि पुढे जाऊन दर्शन घेतलं पाहिजे. संध्याकाळचे 7 वाजले आणि अजून सुद्धा आम्ही दर्शनाच्या लाईन मध्येच आहे. आणि मला असं वाटतंय की हा माझा लास्ट व्हिडिओ असू शकतो या दिवसाचा, कारण माझ्या फोनची बॅटरी पण संपायला लागली. आणि बघू, मला माहित नाही अजून किती वेळ लागेल दर्शनाला, पण थांबलोय दर्शनासाठीच थांबलोय.